राम राम, तुम्ही पाहताय चॅनल मर्द मराठा. मी तुमचा मित्र Manikrao Dalavi. आज एक तुमच्यासमोर नवीनच व्हिडिओ घेऊन आलो आहे आणि हा अतिशय वेगळा व्हिडिओ आहे. आता महाशिवरात्रीचा महापर्व काळ चालू आहे आणि ह्या महापर्व काळामध्येच एका गावामध्ये भारत जीवनची नळपाणी योजनेचं खोदाईचं काम चालू होतं. हे पहा, इथे पाईप देखील दिसतोय आणि हा समोर मारलेला चर देखील दिसतोय. तर हे खोदकाम चालू असताना एक ईश्वरी मूर्ती या ठिकाणी मिळाली आहे. हे समोर जे पाहताय हे मंदिर आहे, श्री शंकरेश्वराचं मंदिर. आणि शंकरेश्वराच्या मंदिराच्या शेजारीच लागून असलेला रस्ता आणि रस्त्या आणि शंकरेश्वराचं मंदिर यांच्यामध्ये असणाऱ्या जागेमध्ये खोदकाम करून पाईप टाकण्याचं काम चालू आहे. या शंकरेश्वर मंदिराची आख्यायिका देखील अशी सांगितली जाते. आज या ठिकाणी ज्या ठिकाणी हे मंदिर आहे त्या ठिकाणी पूर्वी एक राई होती आणि त्या राईमध्ये गुरं चरायला जायची. एक गाय त्या एका ठिकाणी पाना सोडायची. ज्यावेळी गुराखाने हे दृश्य पाहिलं त्यावेळी त्याला तिथे एक स्वयंभू शिवलिंग दिसलं आणि तेच शिवलिंग आज या शंकरेश्वराच्या मंदिरात स्थापन केलेलं आहे, असं हे या गावातील रहिवासी माहिती देताना आवर्जून माहिती देतात. आता या मंदिराच्या लगत असणाऱ्या ही तटबंदी आहे, ही तुम्हाला दिसत असेल. या तटबंदीच्या बाजूनेच जो रस्ता गेला आहे त्या हा रस्ता तिरलोटला गेलेला आहे. हे मंदिर आहे पडेल गावामध्ये. डांबरी रस्ता आणि शंकरेश्वराच्या मंदिराची भिंत यांच्या मधोमध हे खोदकाम चालू असतानाच या ठिकाणी एक ईश्वरी मूर्ती मिळाली आहे. पुरातन मूर्ती खोदकामात मिळालेली आहे. साधारणपणे 3 फूट उंचीची, 3 ते 3.5 फूट उंची असणारी ही मूर्ती खोदकाम करत असताना मिळाली आणि आज ती मूर्ती पाहण्यासाठी असंख्य भाविकांनी गर्दी केली. महाशिवरात्रीच्या महापर्व काळामध्ये ही मूर्ती मिळाल्यामुळे ज्याच्या ज्याच्या कानावरती बातमी गेली तो तो ती मूर्ती पाहण्यासाठी, त्या मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी त्या ठिकाणी धाव घेऊ लागला. हीच पहा ती मूर्ती जी खोदकाम करताना त्या मंदिराच्या शेजारी मिळाली आणि याच मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी पडेल गावातीलच नव्हे तर आजूबाजूच्या गावातील लोक देखील जशी कानावरती बातमी जाईल तशी त्या मूर्तीचं दर्शन घ्यायला त्या मंदिरात येत होते.
पडेलच्या पंचक्रोशीत असणाऱ्या गावांमध्ये जशी बातमी समजली तशीच लोक धावायला लागले. ही पहा, या ब्रेकरच्या साहाय्याने हा चर मारण्याचं काम चालू आहे आणि या चर मारत असतानाच ही मूर्ती मिळाली आहे. तुम्हाला पाहायला मिळेल, हाच तो खड्डा आहे ज्या ठिकाणी ती मूर्ती उभी होती आणि या मूर्तीच्या पुढ्यात तिच्या छातीजवळ एक लॉकेट वजा एक मूर्ती मिळाली आणि एक पेटी मिळाली, असं तीन वस्तू मिळाल्या आहेत. आज हे सगळं हे शंकरेश्वराचे मंदिराचे पुजारी बोडस कुटुंबीय आहेत. आज या वस्तू बोडस कुटुंबियांकडे सुखरूप आहेत आणि ही मूर्ती शंकरेश्वराच्या मंदिरामध्ये आज ठेवलेली आहे. भविष्यात ही मूर्ती कशाची आहे, कोणत्या देवाची आहे हे देखील आपल्याला समजणार आहे. मित्रांनो, तुम्ही जसं आतापर्यंत भरभरून प्रेम दिलं तसंच प्रेम याही पुढे देत चला. हा व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून या मूर्तीचं दर्शन इतर लोकांनाही घेता येईल. पडेल आता या मंदिराच्या पुजारी म्हणजे आता जे पूजा करतायत सुनील बोडस, सुहास बोडस, परत प्रकाश बोडस, ॲडव्होकेट प्रकाश बोडस आणि संजय बोडस हे सध्या त्या बोडसांकडे हे पूजा करण्याचं काम चालू आहे. आणि आज ही सर्व मंडळी बोडस कुटुंबीय, भूषण बोडस हे देखील आहेत आणि हे सर्व बोडस कुटुंबीय आज त्या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. त्याचबरोबर ठाकूर देसाई देखील आहेत उपस्थित, तसेच पडेल गावातील इतर मान्यवर देखील उपस्थित होते. आणि या सर्वांच्या संगनमताने, सर्वांच्या मताने ही मूर्ती श्री शंकरेश्वराच्या मंदिरामध्ये ठेवण्यात आलेली आहे. तुम्ही या मूर्तीचं या व्हिडिओमध्ये दर्शन घेतला, तीच मूर्ती जी सापडली आहे ती तुमच्यासमोर दाखवतोय. मित्रांनो, तुम्हाला पडेलमध्ये जर यायचं असेल तर पडेल कॅन्टीनवरून खालती आल्यानंतर साधारणपणे 1-2 किलोमीटरला हे मंदिर लागतं. आता जी तुम्ही लॉकेट वजा मूर्ती पाहता हीच मूर्ती आपल्याला त्या ठिकाणी मिळालेली होती. मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा.
ओ माणिकराव.
हो.
रामाचीच मूर्ती मला वाटतंय ती. तुला वाटतंय?
होय, असू शकतं ना.
हा?
असू शकतं.
आहे, सीता पण वाटते.
हो, ती हा?
विष्णूचाच अवतार होता तो.
होय.
विष्णूचीच मूर्ती आहे ती.
आणि त्याच्या एका हातात ना हे बघ शंकावरती.
हा, ते विष्णूचच आहे तो. विष्णू रामाचीच आहे ती.
आणि दुसरीकडे दुसरीकडे मुदगल आहे ना तो.
हा, ते विष्णूचे वेगवेगळे अवतार.
हा.
विष्णूचे अवतार.
काय दिसतं रे अजून?
हात मोडलो, हा पाय पण मोडलो.
ते माती काढताना त्यांनी इकडे काढल्यानंतर आता उद्या काढून बघू हवा त्या सगळा. खय खय त्याची ह्या ती गेलेली अवयव.
निरंजन पण भेटला.
निरंजनी वनी. त्याच्या पुढ्यात ना एक ह्याची मूर्ती होती म्हणाल तो.
कशाच्या पुढे?
आणखी एक बारकी कसली सोन्याची मूर्ती आहे.
बारकी बारक्या हे सोन्याची म्हणजे असे.
इथेच होती.
हा, त्या मूर्तीच्याच पुढ्यात त्या गळ्याजवळ आहे.
हम्म. हम्म.
आणि काहीतरी हे आहे ना, आणखी एक काहीतरी, हा ते प्रकाशकडे त्यांना देऊन ठेवलं ना वाटतं.
इथं नसतो कुणे काकाकडे.
सोनेरी.
सोन्याकडे. हा,
हम्म.
याका पुन्हा काय बोलता?
अजून निरंजन भेटला होता का नाही?
निरंजन भेटला होय.
हो, एक भेटला होता. त्याला काय हय नाही भेटत हा, काय भेटत कोपऱ्यात भेटत.
काय काय मिळत अजून ते खायच्या नाही. त्यांनी तिकडे चर पूर्ण केला नाही ना. गेला मी तिकडनं बघून आता.
ही अजून चर आहे ना. ही चर तो पूर्ण केला नाही का अजून?
हे तर मूर्ती मिळाली म्हणून त्यांना तो खड्डो केला ना तेवढं.
हम्म.
ए बाळा पडते.
महाशिवरात्रीच्या या महापर्व काळामध्ये ही मूर्ती पडेल गावामध्ये प्रकट होणे म्हणजे एक दैवी चमत्कारच मानला जातोय आणि तशीच चर्चा गावभर पसरलेली आहे. गावभर म्हणण्यापेक्षा वाऱ्यावरती सध्या तीच चर्चा आहे की पडेल गावात आज महाशिवरात्रीच्या पर्व काळामध्ये एक ईश्वरी मूर्ती प्रगटली आणि तिचाच आज दर्शन घ्यायला बहुतांशी भाविक त्या मंदिरामध्ये रीघ लावत आहेत. आज हे मंदिर आहे पडेल गावातील श्री संकटेश्वराचं मंदिर. मित्रांनो, तुम्हाला हे व्हिडिओ दाखवला तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते आवर्जून कळवा, कमेंट्स करा, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून हे जे मंदिर आहे किंवा ही मूर्ती आहे ही देखील एक प्रसिद्धीस येईल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. त्यानंतर पुन्हा उद्या किंवा परवा यानंतर ही मूर्ती कशाची आहे ह्याचा शोध लागल्यानंतर देखील निश्चितच तुम्हाला तुमच्यासमोर तो व्हिडिओ घेऊन येईन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.